श्री शिवलीलामृत अध्याय 13वा सार. सूत श्रोत्यांना म्हणाले, पुढे एका दक्षराज शंकराचा सासरा असून सुद्धा तो आपल्या जावयाचा नेहमी द्वेष, निंदा करीत असे. एकदा दक्षराजाने महायज्ञ केला. त्यात शंकराला आमंत्रण नव्हते. तरीपण पित्याचे घरचे कार्य म्हणून शंकराचा विरोध पत्करून पार्वती माहेरी यज्ञस्थानी गेली. परंतु तिचा तिथे अपमान झाला म्हणून तिने यज्ञकुंडात प्राणत्याग केला. ही वार्ता कानी पडताच वीरभद्र आपल्या सैन्यासह जाऊन दक्षयज्ञ उधळून लावला व दक्षाचे मुंडके उडवले. सर्व देवांनी शंकराची स्तुती करून शांत केले व दक्षाच्या धडाला बोकडाचे क्षीर लावून त्यास जिवंत केले. पुढे पार्वतीने हिमालयाच्या पोटी जन्म घेतला व शंकरही नंदीसह हिमालयात तपश्चर्येसाठी गेले. त्याच समयी तारकासुराच्या तारकाक्ष व विद्युन्माली कमललोचन तीन पुत्रांनी शंकराला प्रसन्न करून वर प्राप्त केले होते. त्यांनी त्रिभुवनात सर्वत्र हाहाकार माजविला होता. वीरभद्रासह शंकरांनी त्यांच्याशी घनघोर युद्ध केले. दैत्याच्या स्त्रिया पतिव्रता असल्यामुळे राक्षस मारले जाईनात. तेव्हा श्रीकरधराने बौद्धरूपात दैत्यस्त्रियांत प्रवेश करून वेदबाह्य चार्वाकशास्त्र सांगितले. त्यामुळे त्या व्यभिचारिणी बनून दैत्याचा प्रभाव नाहीसा झाला. नंतर शंकराने सोडलेल्या पशुपतास्त्राने असुर ठार झाले. परंतु तारकासुराचा वध शिवपुत्राकडून होणार आहे हे लक्षात घेऊन ब्रह्मादिक देवांनी शिवपार्वतीच्या विवाहासंबंधी विचार करून मदनाला शंकराचा तपोभंग करण्यास सांगितले. शंकराचा तपोभंग झाला, परंतु त्यांनी आपला तृतीय नेत्र उघडून मदनाला भस्म केले. ऋषींनी पार्वतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी शंकरास विनंती केली. नंतर शंकर तिची परीक्षा पाहण्यासाठी बटुवेषात आले व शंकराची निंदा करू लागले. हे ऐकून पार्वती संतापून तू येथून चालता हो, नाहीतर शाप देईल. हे पाहून शंकरांनी आपले प्रगट रूप केले. नंतर शंकर पार्वतीचा विवाह झाला व ते कैलास पर्वतावर निघून गेले. बराच काळ लोटून पुत्र होत नाही म्हणून देवांनी शिवसदनी अतिथी आगरीस पाठविले. त्यांनी भिक्षा मागितली. पार्वतीने शंकराच्या आज्ञेनुसार त्याचे अमोघ वीर्य भिक्षा म्हणून दिले. ते अग्नीने प्राशन केले. त्यास गर्भ राहिला. त्याची लाज वाटू लागली म्हणून त्यांनी तो गर्भ सहा ऋषिकन्या उदरी घातला. त्याही गरोदर राहिल्या. त्यांनीही तो गर्भ काढून गंगेत टाकला. ते सहा भाग एकत्र होऊन सहा तोंड व 12 हात असा दिव्यकुमार जन्माला आला. शंकरांनी त्यास आपला पुत्र म्हणून ओळखून पार्वतीकडे दिले. त्याचे नाव कार्तिक स्वामी ठेवण्यात आले. नंतर श्री शिवलीलामृत अध्याय 14वा सार.
सूत पुढे सांगू लागले, सज्जनहो, अशा प्रकारे शिवपार्वतीचा विवाह होऊन कार्तिक स्वामी जन्माला आले व गजाननासह ते सहकुटुंब कैलास पर्वतावर राहू लागले व दोघा पुत्रांचे बाळलीला पाहून मनोरंजन करू लागले. एके दिवशी शंकर पार्वती सारीपाट खेळत असता अकस्मात नारद आले. ते पणाशिवाय खेळताना पाहून नारद म्हणाले, काहीतरी पण लावून खेळा. जो जिंकेल त्यांनी आपली जवळील वस्तू द्यायची. पण ठरला. एकामागे एक डावात पार्वतीने शंकराकडील व्याघ्रांबर, गजचर्म, आयुधे, भूषणे आदी सर्व जिंकून शंकर दिगंबर झाले. हे पाहून नारद हसले व शंकर रुसले आणि लपून बसले. त्याचा पत्ता कोणासही सापडेना. पार्वतीनेही खूप शोधले. अनेक दिवसाच्या शोधानंतर पार्वतीला ध्यानस्थ बसलेले दिसले. समोर जावे तर रागवतील म्हणून तिने भिल्लणीचे रूप घेतले व नृत्यगायन करून शंकराचे ध्यान भंगले. ते तिच्याकडे पाहून मोहित झाले. आपले तप विसरून तू माझ्याशी विवाह कर अशी मागणी केली. तेव्हा तिने पार्वतीचा विषय काढला. तेव्हा ते तिच्यावर रागावले व तिचे मला तोंडही पाहायचे नाही. तेव्हा ती म्हणाली, देवा, तुम्हाला माझ्याशी लग्न करावयाचे असेल तर माझे घरी या म्हणून चालू लागले. असे भुलवीत तिने शंकरास कैलासावर आणले व आपले रूप प्रगट केले. पाहून दोघांनाही हसू आले. हे तिचे प्रेम पाहून त्यांनी प्रेमाने आपल्या जवळ घेतले. नंतर सुताने पुढील कथेस प्रारंभ केला. ते म्हणाले, एकदा नारदाने शिवपार्वतीकडे कांतीनगराचा श्रीयाळ राजा याची उदारतेबद्दल फार स्तुती केली. हे ऐकून शंकराने त्याची परीक्षा घेण्यासाठी अतिथीचे घाणेरडे रूप घेऊन दारात उभा राहिला. हाक मारली. श्रीयाळ व त्याची पत्नी चांगुणा यांनी त्याचे स्वागत केले. हे पाहून त्याने मला इच्छा भोजन द्या, नाहीतर तुमचे सत्व घेऊन जाईल. त्याची पूजा करून इच्छा विचारली. तेव्हा त्यांनी मला नरमांसाचे भोजन हवे आहे, तेही तुमच्या 5 वर्षाच्या श्रीयाळ बाळाचे व तेही काही शोक दुःख न करता पाहिजे आहे. हे अतिथीचे वचन ऐकून सर्व थक्क झाले. तरी पण धीर धरून सर्व दुःख सावरून व भोजन देण्यासाठी चांगुणेने चिलयास हाक मारली व सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून तोही अतिथीला संतुष्ट करण्यासाठी मरणास तयार झाला. चांगुणेने श्रीयाळ बाळास ठार करून स्वयंपाक तयार केला व अतिथीला भोजनासह राजासह बसविले. परंतु मी निपुत्रिकाचे घरचे अन्न घेणार नाही म्हणून उठला. तेव्हा दोघेही त्याची विनवणी करू लागले. त्याने श्रीयाळ बाळास हाक मारण्यास सांगितले. तिने बाळास हाक मारली. तोच काय चमत्कार, बाळ धावत आला. नंतर शंकराने आपले रूप पालटून प्रगट झाले. सर्वांनी हृदयाशी धरले. दिव्य विमानी बसवून शिवपदास नेले.
श्री शिवलीलामृत अध्याय 15 सार. या अध्यायात कवी म्हणतात, व्यासांनी स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडात ज्या शिवलीला कथन केल्या त्या मी 14 अध्यायाद्वारे वर्णन केल्या, तरी पण माझे मन अतृप्त राहिले. कारण कलयुगात जैन मताचा प्रभाव वाढला होता. वेद, शास्त्र, श्रुती, पुराणे यांना कोणी विचारत नव्हते. म्हणून त्यांचे खंडन करण्यासाठी व लोकांना शास्त्रार्थ भगवान शंकरांनी पुन्हा शंकर या नावाने अवतार घेऊन प्रजाजनांना सदमार्गी लावावे. त्यांचे थोडक्यात चरित्र सांगतो. ही सृष्टी उत्पन्न केल्यानंतर हिच्या बरोबर लोककल्याणार्थ चार वेद, शास्त्रे, पुराणे निर्माण केली. परंतु काळवशात शास्त्रापुराणाचा लोप होऊन सर्वत्र अधर्म पसरला. ह्याचे कारण पूर्वी मंडनमिश्र अय्या नामक एक जैन साधू होता. त्याला सरस्वती प्रसन्न होती. तो विद्वान, बुद्धिवादी असून उत्तम वक्ताही होता. त्याने आपल्या वादविवादात त्या काळच्या अनेक शास्त्रपंडितांना जिंकून घेतले होते. म्हणून त्याचा धाक सर्वत्र बसला होता. त्याने स्वतः नवीन शास्त्रे रचली व वेदादिकांनी दाखविलेला मार्ग अधर्माचा आहे असा प्रचार करून आपल्या शास्त्राचे महत्त्व वाढविले. त्यामुळे पूर्वीची धर्मशास्त्रे सोडून लोक जैन धर्माप्रमाणे वागू लागले. म्हणून त्यावेळी भगवान शंकरांनी हा धर्म निष्प्रभ करण्यासाठी शंकर नावाने अवतार घेतला व सर्व विद्या पारंगत होऊन संन्यास दीक्षा घेतली आणि शंकराचार्य होऊन सर्वत्र पृथ्वीभ्रमण सुरू केले व ते लोकांच्या खऱ्या धर्माची शिकवण देत असता लोक त्यांचा अपमान करू लागले. ते भिक्षा मागत असता एका कासाराळीत आले. तेव्हा एका दुष्ट कासाराने त्यांना भिक्षा म्हणून काचरस त्याच्या ओंजळीत घातले. त्यांनी तो पिऊन टाकला. हे पाहून ते सर्व चपकले. नंतर ते जैन ग्रामी येऊन त्यांनी मंडन मिश्राबरोबर वादविवाद करण्याचे ठरविले. जो वादात हरेल त्यांनी आपले सर्व ग्रंथ पाण्यात बुडवायचे व दुसऱ्याचा धर्म पत्करायचा असे ठरले. त्याप्रमाणे ठरल्यावेळी सर्व जनसमूह समवेत पडद्याआड दोघेही बसले. परंतु मंडनमिश्राने पडद्याआड मद्याच्या घटात सरस्वतीची स्थापना केली व शंकराचार्य यांच्या प्रश्नाप्रमाणे चारी वेद क्रमाने बिनचूक म्हणण्यास सुरुवात केली. परंतु हे पाहून मध्येच क्रम बदलून शंकराचार्यांनी पूर्वीच्या वेदातील प्रश्न विचारले. त्यावेळी तो अडकला. तेव्हा याला सरस्वती प्रसन्न आहे हे शंकराचार्यांनी ओळखले. नंतर सरस्वतीला शंकरांनी शाप दिला, तसे शंकरालाही सरस्वतीने शाप दिला. मंडन मिश्राने आपला पराभव पत्करून आचार्याचे पाय धरले. आपल्या धर्माची ग्रंथाची गाठोडे समुद्रात बुडविली. पुढे आचार्यांनी लोकांना वेदाभ्यास करून धर्माचे पालन करण्यास सांगितले. अशा प्रकारे शंकराचार्यांनी जैन मत खोडून धर्माची पुन्हा स्थापना करून शिकवणी दिली.
श्री शंकराची आरती. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथोनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल सापडले, ते तो असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ तिलक रामादासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.